Ramakrishna Hari. मित्रांनो, Dnyaneshwar माऊलींच्या हरिपाठातला सतराव्या अभंगाचा आज अभ्यास आपण करणार आहोत. खूप सुंदर आहे सतरावा अध्याय. आपल्याला हरिपाठामध्ये काही शब्द रिपीट रिपीट झालेले वाटतात, पण त्या प्रत्येकाचा रिपीट होताना सुद्धा अर्थ वेगळा वेगळा त्याचा घ्यावा लागतो. त्याच्यामध्ये सुद्धा चार ओव्या आहेत. पहिली ओवी आहे, haripath कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. सर्व शास्त्रांमध्ये देह हा अपवित्र मानलेला आहे. मग अपवित्र देह म्हणजे त्याच्यात त्या शरीरातले रक्त, नसा, मलमूत्र याच्यामुळे तो पवित्र असं नाही, तर त्या शरीरामध्ये षडरूप आहेत. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर हे शरीरामध्ये वास्तव्य करत असल्यामुळं आपलं देह अपवित्र होतो. आणि Dnyaneshwar mauli सांगतात ते, haripath कीर्ती मुखे जरी गा, म्हणजे परमेश्वराचं नामस्मरण सतत केलं. haripath करणे म्हणजे काय? नामस्मरण करणं. मुखातून ते सतत केलं, पवित्रची होय देह त्याचा, त्याचा देह आपोआप पवित्र होऊन जातो. आता देह पवित्र होतो म्हणजे काय, तर नामस्मरणाने काय होतं की आपल्याला परमेश्वराबद्दल गोडी वाटायला लागते, पहिली मुक्ती मिळते. परमेश्वर आहे याबद्दल विश्वास वाटायला लागतो, दुसरी मुक्ती मिळते. परमेश्वर माझ्या हृदयात आहे ही भावना तयार होते, म्हणजे तिसरी मुक्ती मिळते. आणि मी आणि परमेश्वर एकच आहोत, प्रत्येकामध्ये परमेश्वर दिसायला लागतो, त्याला म्हणायची चौथी मुक्ती. सलोकता, स्वरूप, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. तर हे जेव्हा दोष आपोआप आपले नाहीसे होतात तेव्हा देह आपोआप पवित्र होतो आणि मग आपल्या हृदयामध्ये देहाचं अस्तित्व आपल्याला परमेश्वराचं अस्तित्व जाणवायला लागतं. तुम्ही प्रयोग करून पहा की तुम्ही देवाच्या समोर मूर्तीसमोर बसा आणि डोळे मिटून ती मूर्ती समोर आणा, ती मूर्ती डोळ्यासमोर लवकर येत नाही. का नाही येत? तर आपला देहच एवढा पवित्र आहे की ते परमेश्वराचे चिन्ह, मूर्तीचं फोटोसुद्धा आपल्या डोळ्यासमोर लवकर येत. म्हणून जे लोक म्हणतात ना, माझ्या अंगात आली देवी आली, दत्त आला, ते सगळं खोटं असतं. ती मानसिक विकृती आहे किंवा एक लोकांना धाक दाखवण्यासाठीचं ते केलेले पूर्व लोक उपाय आहेत. अहो, डोळ्यासमोर मूर्ती येत नाही, समोर उभी असलेली मूर्ती डोळे मिटले तर दिसत नाही. म्हणजे इतकं मन आपलं चंचल असतं, मनामध्ये स्थिर व्हावं लागतं मूर्ती, तेव्हा ते डोळ्यासमोर प्रगट होते. तर ते देह पवित्र असल्यामुळं आपल्याला या गोष्टी सहज शक्य होत नाहीत. म्हणून Dnyaneshwar mauli सांगतात की तो haripath करेल, नेहमी परमेश्वराचं नामस्मरण करेल, त्याचे सगळे दोष आपोआप कमी होत जातात आणि त्याला देह पवित्र झाला की परमेश्वर दिसायला लागतो. तीर्थयात्रा, यज्ञयाग, दानधर्म असं केलं तरी आपल्याला पुन्हा पाप करण्याची इच्छा होते. आता लोक कुंभमेळ्यात जाऊन स्नान करतात, सगळं पाप नाहीसं झालं, पण घरी आल्यावर पुन्हा पाप करणार. ते मागचं पाप गेलं पण पुन्हा पाप करायला मोकळे झाले, असा त्याचा अर्थ होतो. पण परमेश्वराच्या नामस्मरणाने मात्र देहच पवित्र झाल्यामुळे मनामध्ये पुन्हा पाप करण्याची भावना निर्माण होत नाही आणि मग खऱ्या अर्थाने तो देह पवित्र होतो. एकनाथ महाराज एका अभंगात याविषयी सांगतात, एका जनार्दनी गाता हरीचे नाम, निवाली इंद्रिये विसरली विषयी काम. नामस्मरणाने काय होतं तर जे कामवासना आहेत, कामवासना म्हणजे मला हे हवं, मला घर हवं, मला पैसा हवा, माझं हे माझं तर, ही भावना सगळी नष्ट होऊन जाते. आणि त्या अर्थाने खऱ्या दृष्टीने की आपला देह पवित्र व्हायला सुरुवात होते. या अभंगात दुसरं ओवी आहे, तपाचे सामर्थ्य तपिन्नला अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदते. आणि हे ज्ञान नामस्मरण रूप तप जेव्हा आपण करतो तेव्हा काय होतं, तपिन्नला अमुप, तेव्हा हा देह जो आहे हा तपसामर्थ्याने कसं होतो, ऋषीमुनीचा देह एकदम तेजस्वी होऊन जातो आणि मग त्यांच्या मुखातून जे शब्द बाहेर पडतील ते खरे होतात, ते आशीर्वाद देतील ते सत्य होतं. तसंच त्या नामस्मरण रूपाच्या याने आपल्याला देह पवित्र होतो, आपलं मन पवित्र होतं आणि मग काय होतं, चिरंजीव कल्प वैकुंठ नांद. प्रत्येकाला आपल्या शास्त्रामध्ये उल्लेख आहे की माणसाने पुण्यकर्म करावं आणि स्वर्गात स्थान मिळवावं. स्वर्गामध्ये गेले की सगळी सुखं मिळतात, पण तुमचा पुण्यसंचय संपला की तुम्हाला पुन्हा पृथ्वीवर येऊन जन्म घ्यावा लागतो. म्हणजे एखाद्या माणसाने खूप दानधर्म केला, खूप यज्ञ केलं, तो मेल्यावर स्वर्गात गेला, काय पाच पंचवीस वर्ष पन्नास वर्ष तिथं सुख भोगलं आणि ते संपलं, पुण्याचा साठा संपला की तो पुन्हा पुन्हा पृथ्वीवर येऊन जन्म घेतो. पण ज्याचे नामस्मरण सतत चालू आहे त्याला चिरंजीव कल्प वैकुंठनाथ, त्याला वैकुंठामध्ये स्थान मिळतं. आणि ज्याला वैकुंठात स्थान मिळतं त्याला पुनर्जन्म नाही, तो पूर्णपणे मोक्षप्राप्ती होऊन जाते. वैकुंठ म्हणजे काय, भगवान विष्णूचं स्थान आहे. तिथं जाणाऱ्या माणसाला जन्म मृत्यूपासून मुक्तता मिळून जाते. म्हणून ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात ते की तपाचे सामर्थ्य, या नामस्वरूप तपाचं सामर्थ्य काय, तर तुम्हाला वैकुंठामध्ये स्थान मिळतं. म्हणजे तुम्हाला पुन्हा दुःख, पुन्हा सुख, पुन्हा दुःख या तुमच्या पापचक्रातून तुम्ही पूर्णपणे मुक्त होऊन जाता. Dnyaneshwar माऊलींच्या या अभंगात तिसरी ओवी आहे, मातृपितृ भाता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले.
जो मनुष्य नमस्मरूप करतो, म्हणजे स्त्री असो, पुरुष असो, मुलगा असो, म्हातारा माणूस असो, तर नामस्मरण करणारा माणूस स्वतःच वैकुंठात जातो असं नाही, तर त्याच्या पुण्यप्रभावाने त्याच्या कुळातले पूर्वज, माता पिता बंधू असे सर्वजण परमेश्वर स्वरूप होऊन जातात. चतुर्भुज नर होऊन ठेवले, म्हणजे चतुर्भुज नर झाले म्हणजे काय, परमेश्वर रूपात झाले. मग परमेश्वरा रूप झाले म्हणजे काय, परमेश्वरामध्ये विलीन झाले, त्यांना सुद्धा मोक्षप्राप्ती होऊन जाते. एक लक्षात घ्या, परमेश्वरात विलीन व्हायचं म्हणजे काय, आपला देह एकदा त्याच्यात विलीन झाला की तो पुन्हा जन्म घ्यायला येत नाही, त्याला खरा मोक्ष असं म्हटलं जातं. <clears throat> Eknath Maharaj याच्याविषयी सुंदर दृष्टांत देतात, तो तुम्हाला सांगतो. भावे करता भगवत भक्ती तेने सकळ पितर उद्धरते. मनापासून भगवत भक्ती केली, परमेश्वराचं नामस्मरण केलं तर काय होतं, सकळ पितर उद्धरते. पितर म्हणजे आपले पूर्वज, ह्या सगळ्यांचा उद्धार होतो. ऋषीश्वरा नित्य तृप्ती भगवत भक्ती स्वानंद. आणि परमेश्वराच्या या नामभक्तीने तो मनुष्य स्वतःसुद्धा एका सच्चित आनंदामध्ये डुबून जातो. तेने सर्व भूते सुखी होती, पुत्रे केल्या भगवत भक्ती आप्त उद्धरती माता पिते. म्हणजे पुत्रांनी जर भगवत भक्ती केली तर त्याच्या आईवडिलांचा सुद्धा उद्धार होऊन जातो. त्यांनी किती पाप केलेले असले तरी त्यांचा उद्धार होतो. म्हणून प्रत्येकाने निदान आपल्या आईवडिलांसाठी तरी परमेश्वराचं नामस्मरण घ्यावं. आपला तर उद्धार होईल, पण आपल्याबरोबर आपल्या पितरांचा सुद्धा उद्धार होईल. म्हणून नामस्मरणाचं काय महत्त्व हे तुम्ही समजून घ्यावं. आपल्याला वाटतं वाटतं मी काय रोज एक म्हणजे जपमाळ केल्याने काय होतं, तर खूप काही होतं. <clears throat> इतर कोणत्याही साधनात सामर्थ्य नाही इतकं ते सामर्थ्य नामस्मरणामध्ये आहे. आणि चौथी ओवी भगव Dnyaneshwar माऊलींच्या याच्यामध्ये आहे, ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिले माझ्या हाती. आता हे जे ज्ञान आहे, गूढ ज्ञान आहे की नामस्मरणाने काय काय फायदे होतील, नामस्मरण कसं करावं, नाही का, परमेश्वराची मूर्ती डोळ्यासमोर याच्यासाठी आपला देह पवित्र कसा झाला पाहिजे, तर हे सगळं ज्ञान Dnyaneshwar माऊलींना त्यांचे गुरु निवृत्तीनाथ महाराजांनी दिलं. याच्यातून आपण बोध काय घ्यायचा की आपल्याला सुद्धा गुरु असणं गरजेचं आहे. कोणाला तरी गुरु माना, मीच हुशार ही भावना सोडून द्या.
कोणाला तरी गुरु माना, मनातून माना, भले समक्ष नाही जाता आलं तरी माना. मग काही लोक अक्कलकोट स्वामींना गुरु मानतात, काही एकनाथ मा आपलं गजानन महाराजांना मानतात, काही साईबाबांना मानतात, नाही का, काही विठ्ठलाला गुरु मानतात. कोणाला तरी गुरु माना, त्यांच्या चरणावर डोकं ठेवा आणि सांगायचं की देवा मी आजपासून हे करतो, तुझे आशीर्वाद लाभू दे, नाही का. आणि मग तुम्ही जेव्हा त्यांना स्मरून काही करायला सुरुवात करतात तेव्हा आपोआपच तुम्हाला ते गुरु तुमचं पाठबळ देतात आणि तुमच्याकडून चांगलं नामस्मरण करून घेतात, तुमचं पुण्यसंचय वाढवतात आणि तुम्हाला मोक्षप्राप्ती कशी होईल याकडं त्यांचं आशीर्वादाचं फळ तुम्हाला मिळत राहतं. म्हणायला खूप सोपं आहे नामस्मरण. जेव्हा आपण सुरुवात करू, खूप जणांना वाटतो मी केली हो सुरुवात पण माझं टिकत नाही, म्हणजे विसरून जातो किंवा काहीतरी काम निघतं. सगळी कामं बाजूला सोडायची आणि तुम्हाला वेळ एक ठरवा की संध्याकाळी मी बातम्या पाहण्याऐवजी एक पंधरा मिनटं जप कर, जास्त करूच नका. संसारी माणसाने तीनदा नाव आठवलं तरी त्याचं सप पूर्ण होतं. मी याबद्दल तुम्हाला एकदा एक गोष्ट सांगतो की म्हणजे मागं सांगितली असेल तर मला माहीत आठवतं की नारद मुनी सतत नारायण नारायण म्हणत असत, नाही का. तर त्यांना एक थोडंसं असं होतं की मी भगवंताचा सगळ्यात श्रेष्ठ भक्त आहे. एकदा ते वैकुंठामध्ये गेले आणि भगवान विष्णूच्या समोर उभं राहिले, म्हणले भगवंता तुझा सगळ्यात लाडका भक्त कोण? त्यांना वाटलं तर माझंच नाव घेतील, नारद तूच माझा लाडका भक्त आहे. नारद मुनीकडं भगवंतानी पाहिलं आणि त्यांनी सांगितलं तर पृथ्वीवर बघतो झाडाखाली शेतकरी बसला आहे ना, तो माझा सगळ्यात लाडका भक्त आहे. नारद मुनींना खूप वैषम्य वाटलं की मी एवढं चोवीस तास नारायण नारायण म्हणतो आणि माझ्यापेक्षा तो शेतकरी कसं काय? बरं बरं म्हणजे नमस्कार केला, डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या समोर उभे राहिले. मग त्यांना विचारलं, म्हणले शेतकरी दादा तुम्ही काय करता दिवसभर, तुमचा उपक्रम काय? तो म्हणले काय मी सकाळी उठलो की देवाला हात जोडतो, देवा तुझ्या कृपेमुळे आज दिवस पाहायला मिळाला, त्याला नमस्कार करतो, मग सगळं आवरतो, शेतात येतो, शेतामध्ये दुपारपर्यंत काम करतो, दुपारी बायको भाजी भाकरी घेऊन येते, मग मी जेवणापूर्वी पुन्हा एकदा हात जोडतो, देवा तुझ्या कृपेमुळे आज भोजन मिळतंय. आणि मग पुन्हा जेवण झाले की थोडी विश्रांती घेऊन कामाला सुरुवात करतो. संध्याकाळी घरी गेलो की मित्रांशी गप्पा वगैरे मारतो, संध्याकाळी येतो, जेवलं की मग अंथरुणामध्ये झोपण्यापूर्वी देवाला पुन्हा एकदा नामस्मरण करतो, देवा तुझ्या कृपेने आजचा दिवस पार पडला, तुझी कृपा अशीच राहू दे, आणि झोपून जातो. आणि फक्त तीन वेळा नाव घेतो. हो म्हणले. नारद मुनी असं, मी तर चोवीस तास नारायण नारायण म्हणतो, हा माणूस ते तीन वेळा नाव घेतो तरी म्हटले पर आपल्या भगवंताला सगळ्यात प्रिय कसं काय? ते पुन्हा वैकुंठात आले.
आणि मग विष्णूसमोर उभे राहिले. विष्णू महाराजांनी ओळखलं त्याच्या मनात काय आहे. त्यांनी सांगितलं, नारदा म्हणले तुझं म्हणणं नंतर मांड, माझं एक काम अर्जंट कर. म्हटलं काय म्हणे? तर एक समोर ती परात तेलाने भरलेली, ते एक आपलं महत्त्वाचं काम आहे, तर ती तू डोक्यावर घेऊन एक पृथ्वी प्रदक्षिणा करून ये. फक्त ते एक लक्षात ठेव, त्याच्यातलं थेंबरसुद्धा तेल सांडता कामा नये. ठीक आहे म्हणले. नारद मुनींनी ती परात डोक्यावर घेतली, भरलेली परात, आणि पृथ्वी प्रदक्षिणा चालू केली. पृथ्वी प्रदक्षिणा म्हणून परत आली, परात अलगद ठेवली. म्हणले भगवंता एक सुद्धा थेंब सांडू दिला नाही. अरे म्हणजे वा वा, छान छान छान. मला एक सांग म्हणले, तू नेहमी नारायण नारायण म्हणतो, हे परात घेऊन फिरताना तू माझं किती वेळा नाव घेतलं? तो म्हणले कसं घेणार म्हणले, माझं सगळं लक्ष परातीत सांडू नये म्हणून होतं, मला मग ते भगवंत नाव घ्यायला वेळच नाही मिळाला. हीच गोष्ट की पृथ्वीवरची माणसं संसार करता करता थकून जातात. रोजच्या प्रश्नांना उत्तर देता देता त्यांना वेळ नसतो. अनेक प्रश्न डोक्यात, तरीही तो माझं तीन वेळा नाव घेतो, म्हणून तो मला प्रिय आहे. रिकाम टेकडी माणसं तर कधी नाव घेऊ शकतात नाही का? म्हणून तुम्ही माझं नामस्मरण मी किती वेळा करतो, तो दहा वेळा दहा माळा जपतो, मी एक माळा जपतो, असं काय म्हणतो. जेवढा वेळ तुम्हाला शक्य असेल तेवढा वेळ करा, पण देवाची आठवण काढा. तीन वेळा आपल्याला नाव घ्यायचं. सकाळी उठल्या उठल्या घ्यायचं, दुपारी जेवताना घ्यायचं, रात्री घ्यायचं. मग रात्री जास्त वेळ मिळाला तर जास्त वेळ नामस्मरण. एवढं जरी तुम्ही केलं तरी तुम्हाला परमेश्वर प्राप्ती झाल्याशिवाय होणार नाही. तुम्हाला वैकुंठ प्राप्त होईल आणि तुमच्या पितरांचा सुद्धा सगळ्यांचा उद्धार होईल. आज आपण इथं थांबूया. सतरावा अध्यायात सतराव्या अभंगाचं प्रवचन आपण इथं थांबू. सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी हे चॅनल ऐका, सबस्क्राईब करा. एकदाच करायचं, एकदा ज्यांनी केलं त्यांनी पुन्हा करायची गरज नाही. तुमच्या मित्रपरिवारांना सांगा आणि रामकृष्ण हरी कॉमेंटमध्ये लिहा. तुमचे काही मत असेल तर ते अवश्य मांडा. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी.